ग्रामीण भागातील जनतेला दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी यासाठी आरोग्य विभाग नाशिक यांच्या माध्यमातून मोफत कर्करोग तपासणी मोहीम राबविली जात आहे. या उपक्रमांतर्गत कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन ही सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र दहिवड व मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र लोहणेर येथे उपलब्ध होणार आहे. तरी देवळा तालुक्यातील नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणीचा फायदा घ्यावा असे आवाहन ग्रामीण रुग्णालय देवळा येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर योगेश अहिरे व देवळा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर पाटील यांनी केले आहे. या व्हॅनद्वारे मुख कर्करोग, स्तनाचा कर्करोग व गर्भाशय मुखाचा कर्करोग यासारख्या गंभीर आजारांची मोफत तपासणी केली जाणार आहे. विशेष म्हणजे तपासणीत कर्करोगाची लक्षणे आढळून आल्यास संबंधित रुग्णाला पुढील सर्व उपचार पूर्णपणे मोफत मिळणार आहेत. ही महत्त्वाची मोहीम माननीय जिल्हाधिकारी जलज शर्मा, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली राबविली जात असून माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र बागुल, निवासी वैद्यकीय अधिकारी बाह्य संपर्क डॉक्टर संदीप सूर्यवंशी, माता व बालसंगोपन अधिकारी डॉक्टर हर्षल नेहते यांच्यासह वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांचे विशेष योगदान लाभणार आहे. तपासणीसाठी आधुनिक वैद्यकीय साधनांची सुसज्ज असलेल्या व्हॅनमध्ये दंत तपासणी, स्त्रीरोग तपासणीसाठी स्वतंत्र कक्ष, कोलोस्कोपी तसेच संशयित रुग्णांसाठी पुढे बायोप्सी करण्याची सोयही उपलब्ध करून देण्यात आली आहे. ग्रामीण रुग्णालय देवळा व उमराणे यांच्या वतीने देवळा तालुक्यातील सर्व नागरिकांना या मोफत तपासणीचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आपली व आपल्या कुटुंबियांची आरोग्य तपासणी करून आरोग्य दूत व्हा असे आवाहनही आरोग्य यंत्रणेकडून करण्यात येत आहे. वृत्तसंकलन अमोल आहेर, देवळा प्रतिनिधी.